नमस्कार मित्रांनो, kokaniabhir या यूट्यूब चॅनल का तुमच्या सगळ्यांचा परत एकदा स्वागत असा. आता मी जाणार असे कुणकेश्वरच्या जत्रेक म्हणजे महाशिवरात्रीसाठी. तर ह्यो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी आता जाणार असे ऐसून डोंबिवलीसून ठाण्यात आणि ठाण्यासून डायरेक्ट तुतारी एक्सप्रेस पकडणार आणि कणकवलीत पोहोचणार आणि थंयना मग गाडी खायची तरी बघणार आणि मग निघणार. चला तर मग.
ही लोकल ट्रेन इली असा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जावसाठी. आता त्या ट्रेन का मी आता बसणार असे ठाण्यात जावसाठी. आणि आता ह्यो मी डोंबिवली स्टेशन का इलेल्या लोकल ट्रेनमध्ये बसला असं. आता ह्याच ट्रेनने मी ठाण्यात आता जाणार स्टेशन का.
आणि आता मी ठाण्यात पोहोचला असं. तर बाकी कोकण कन्या पण अजून गेली नसा, तर ती मिळाली तिच्यात जागा मिळाली तर तिच्यात जाणार असं. चला तर मग.
तुतारी एक्सप्रेस
तुतारी एक्सप्रेस इलेली असा, तर आता तिच्यात चढणार असाय मी. चला तर मग.
ते सात वाजता रत्नागिरी स्टेशन का तुतारी एक्सप्रेस ट्रेन ही इलेली असा. आणि हय इल्यार माका नवरा माझा नवसाच्या चित्रपटाची आठवण इली आणि गणपतीपुळे मंदिराची पण.
ह्यो माझ्या मामाकडच्या गावचो असा, तर तो आता वैभववाडीक उतरणार असा. तर वैभववाडीक उतरलो की तो त्याच्या तकडे लोऱ्यात जाणार. लोरा नंबर किती रे? दोन. लोरा नंबर दोन का उतरणार तिकडे. वैभववाडीसून रिक्षा विक्षा काहीतरी गाडी बिडी खायच्या तरी जायत. चला तर मग. आणि ही गाडी दादरवरून पकडल्या असा. दादर ते वैभववाडी असो त्याचा प्रवास झालेलो असा. चला तर. मी आता नांदगावात उतरणार असे. ट्रेन जाम लेट झाली असा. कणकवलीतच उतरणार होते, तर नांदगाव उतरणार आहे. चला तर. आणि आता नांदगावात उतरला असा तर नांदगावसून डायरेक्ट देवगडका जाणार असे. चला तर. ते सर असत माझे कॉलेजचे, तर आता ते सुद्धा उतरले असत. चला तर.
मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
यात्रेसाठी चाललो आहोत.
May I have your attention please?
Jai Kunkeshwar. Jai Kunkeshwar, Har Har Mahadev.
Train number.
मी आता नांदगावात जाणार असे, नांदगावात उतरणार. आणि आता रिक्षा चालू सुरुवात केलेली असा. इकडे बघा,
ह्यो आता नांदगावात जाणारो रोड असा. मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण. काका हळूहळू मस्तपैकी रिक्षा चालवत असत. असो माझो ह्यो प्रवास होता असा नांदगाव स्टेशन ते नांदगाव तिठ्यापर्यंत. नांदगाव तिठ्यावर गेलय की थंय काहीतरी सहा सीटर किंवा एस टी मिळता काय काहीतरी बघतलय. ह्यो मी सहा सीटरने गेला असेल लिंगा तिठ्यापर्यंत पोचला असा आणि थंयसून मग तळेबाजार रोड आणि ह्यो बाजूचो मग श्रीकृष्ण मंगल कार्यालय हॉल असा. आणि आता थोड्याच वेळात पोचणार असे तळेबाजार स्टँड का. तर ह्यो असो माझो प्रवास झालेलो असा गावाक जावचो कुणकेश्वरच्या जत्रेसाठी. तर हळूहळू अशी सहा सीटर आता तळेबाजारच्या साईडने जाता असा. तर असा निसर्गरम्य वातावरण असा आमच्या कोकणचा. तेव्हा तुम्ही पण सगळ्यांनी यावा. तळेबाजार स्टँड का उतारलंय की थंय ना गाडी बिडी काहीतरी बघणार आणि मग निघणार.
तळेबाजारातून गाडी देवगड तळेबाजार म्हणून वाणेवाड्यात जाणार आहे. तर आता तिथं आता खाली जातो असं किंवा आता तो रोड.
हे असं ड्रायव्हर बी एम डब्ल्यू
पण तो पाठी घेताना गाडी
ह्या आता गाडीत आपण.
जरा लांब उभे राहा, लांब उभे राहा.
आणि ह्यो आता मी पोचणार असे आमच्या वाडीत, लाडवाडीत, वानिवडे पावनाई. तर आता ही गाडी चालता असा, हे बघा आमच्या लाडवाडीत मी आता उतरणार असंय. चला तर मग. तर आता कुणकेश्वरच्या ह्या रोड का जवळजवळ पाच मिनिटं लागतील खाली चलत जाव. रोड तुम्ही तुमका दाखवते असं. यो बघा लोक आता अशी चलता असत हळूहळू. खाली उतार गेला की खाली मंदिर लागात. हळूहळू आम्ही कुणकेश्वर मंदिराच्या समुद्र किनाऱ्यापाशी पोचला असाव. आणि समुद्र किनाऱ्याक बघता क्षणी आमका इतक्या भारी वाटला आणि बरा वाटला की घराकडे येवचा परत मनच करीत नाही होता. की असता असा वाटत होता की हय इलास की तुम्ही कुणकेश्वराचं दर्शन आणि समुद्र किनाऱ्याचा आनंद घ्यावा. बघा तुमका किती मस्त वाटत. श्री देव गांगेश्वर बावशी गावासून की कुणकेश्वर देवासाठी भेट इलेली असा, ती बघून घ्यावा. मस्त अगदी वाजत गाजत येता असत. तर हे बघा ते देव भेटीसाठी आता पुढसून गेट बीट उघडणार असत कुणकेश्वर देवाचं प्रवेशद्वारापाशी. हे सगळे थंय उभे असत, तर बघून ठेवा. जणू काही ना ह्या सगळं असं वातावरण बघून ना इतका मन प्रसन्न झाला ना की काय तुमका सांग. अशा या भक्तिपूर्ण वातावरणात ना माझा मन इतक्या प्रसन्न झाला ना की देवांची पालखी वगैरे देव बीव भेटीक येऊन ना खूप मन प्रसन्न झाला आणि माका जाम बरा वाटला. भक्तजनांसाठी गेट ओपन केल्याने असा आणि आता देव भेटीक आतमध्ये गेलो असा. कुणकेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार असा आणि आतमध्ये गेलेले देवांची भेट वगैरे सुद्धा बघून ठेवा मंदिराच्या. दर्शन घेऊन सुरुवात करायला असा. तेही बघा आता झाली असा.
लाईनीत दर्शन घेऊन सुरुवात केलेली असा. माझ्याबरोबर ह्यो अनिकेत पण असा. लाईनीत आता उभे रावला असा. आता किती वेळ लागतो तो आपण बघूया.
एक मिनिट.
दोन लाईनी रावल्या असत. चला तर मग. फायनली आता दर्शन झालेला असा. चला तर मग. चल रे. आहे ना पुढे पुढे.
तर आता घरात जाता जाता स्वामींच्या मठात गेले. कुणकेश्वर मंदिराच्या खालीच असा स्वामी समर्थांचो मठ. तर ह्यो तुमका व्लॉग कसो आवडलो तो माका तुम्ही kokaniabhir या यूट्यूब चॅनल का तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करूक विसरा नको. चला तर मग धन्यवाद. आता भेटाया पुढच्या व्लॉग का.